राष्ट्रमाता मा जिजाऊसाहेब, श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, APJ Abdul Kalam यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करते, कारण त्यांच्यामुळं आपण ह्या विचारात आहोत, म्हणून त्यांची नावं घेणं अतिशय गरजेचं होतं. आणि तुम्ही आज आमचा हा सगळा सत्कार सोहळा ठेवला, त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करते, तुमचे आभारही मानते. खरं तर जुन्नर शहर हे 18 पगड जातीचं शहर आहे, इथं कुठल्याही एका जातीचा माणूस राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सगळेजण मला ओळखताय, कारण माझ्या रस्त्यावरूनच तुम्ही चालत असताय तिकडनं. आणि माझी जी राजकारणाची सुरुवात आहे, तुम्हाला सांगते, मी कधी बोलले नाही, परंतु माझी राजकारणाची सुरुवातच तुमच्या लोकांमधनं झालेली आहे. कारण माझं रेशनिंगचं दुकान गेली 30 वर्ष सय्यदवाड्याच्या कोपऱ्यावर होतं. तिथं शिपाई मोहल्ला, सय्यदवाड्यातले म्हणजे सगळे, आता तो साख्या आलाय निवडून, त्याला माहीत असेल कदाचित. म्हणजे त्या लोकांनी असं ठरवलं की अलकाताई जरा कामाची दिसते बाबा, हिला उभं करायचं. आता तोपर्यंत तर मला नगरसेवक काय आहे आणि कसं आहे काहीच माहीत नव्हतं, परंतु ते म्हटले नाही नाही अलकाताई तुम्ही उभे राहा, मी बी रेडी म्हटलं राहते. पण त्याच्यानंतर काय झालं की मग आमच्या घरातली लोक म्हटले का तिकडनं उभं राहण्यापेक्षा इकडनं उभ्या राहा. आणि मग मी त्या 1996 साली मी उभी राहिले आणि निवडून आले. तेव्हापासून लोकांनी खरं तर तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकलाय. काम करीत आले, काम होत राहतात, पण काम करीत असताना सुद्धा समाजाला एकत्र ठेवणं पण नगरसेवकाचं काम असतं. श्यामने एकदम बरोबर करेक्ट सांगितलंय. खरं तर विकास कामं आपण करायचीच आहेत, पण ती विकास कामं करीत असताना ती योग्य पण झाली पाहिजे. आता आमच्या अनिल भाऊंनी सांगितलंय की फिल्टर प्लांट आपण 6 महिन्यात बसूया. माणिकडोह धरणातून पाण्याची पाईपलाईन सुरू झालेली आहे. ते काम मला वाटतं आता श्यामने सांगितलं 70-80% झालेलं आहे. आणि शरददादा आपल्या तालुक्याचे आमदार माननीय यांच्या डोक्यात नक्की आहे बरं का, पांडे साहेब, त्यांच्या डोक्यात नक्की आहे की ते माणिकडोहचं पाणी इथपर्यंत आल्यानंतर फिल्ट्रेशन प्लांटचं आपण हे करू. तर अनिल भाऊ, तुम्ही जो हे मांडलाय त्याला आम्ही सगळेजण दुजोरा 100% देणार आहोत. त्याचं कारण काय की जुन्नर शहराला शुद्ध पाणी हे भेटलंच पाहिजे. आणि शरददादांचा आणखीन एक शब्द आहे की जुन्नर शहर हे वीज बिल मुक्त करायचंय.
आणि तिसरा प्रश्न आहे की आपल्याला अंडरग्राऊंड गटार, ते काम प्रस्तावित आहे, ते कदाचित लवकरच त्याच्या निविदा वगैरे सगळं निघणार आहे. म्हणजे ही जी मोठी कामं आहेत, छोटी छोटी कामं नाही, छोटी कामं कॉन्क्रिटीकरण, छोटे रस्ते, छोटे गटारी ह्या होतच राहतात. परंतु ही कामं जी दादांनी शब्द दिलेला आहे त्या शब्दांसाठी दादा जरी विसरले तरी आम्ही सगळे नगरसेवक, बरं का आखी, आम्ही सगळे नगरसेवक, मग तो कुठल्याही पक्षाचा असू द्या. त्याचं कारण काय की नगरपालिकेत गेल्यानंतर आम्हाला शेजारीच बसायचंय, हे फक्त बाहेर दाखवायला असतं आणि इलेक्शनच्या काळात तेवढं चाललेलं असतं. शेवटी तिथं आम्ही एकमेकांच्या शेजारी बसतो, टाळीवर टाळी देतो आणि विकास कामांमध्ये सगळ्यांनी, आता श्याम पांडे नगराध्यक्ष शिवसेनेचे होते, बॉडी सगळी राष्ट्रवादीची होती, आमचे जमीरभाई होते त्याच्यात, बरोबर, बॉडी सगळी राष्ट्रवादीची होती, पण एक दिलाने एक मुखाने सगळ्यांनी कामं केली, म्हणून जी जुन्नर शहरात जी विकासाची कामं झाली. आणि आपण नुसतंच भांडत बसलो तर त्याला अर्थ राहत नाही, त्याच्यामुळं कामं होत राहणार. या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा एवढा शब्द देते. आणि मयूर भावांना एक विनंती करतात, दुसरा किंग मेकर तयार करू नका, एक आहे तेवढाच राहू द्या. त्याच्यामुळे कारण आता व्हॉट्सअपवर दुसरा आला, त्याच्यामुळे म्हटलं एकावरच थांबा आता. आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवले आमचं
20 किंग में काय व्हायचं असं
आणि खूप ते किंग मेकर झाले तर आम्हाला इधर जायचं, बरोबर आहे ना जमीर भाई?
प्रत्येकाचा एक एक झाला तर 20 झाले ना.
हा, त्याच्यामुळे एकच किंग मेकर राहू द्या. आणि आमचे पत्रकार बंधू सगळेजण उपस्थित आहेत, आमचा तौसिफ, आमचा गोट्या भाऊ, त्याच्यानंतर आमचा गणेश, मयूर भाऊ, त्याच्यानंतर अनिल रोकडे, अकीब, जमीर भाई, माजी नगराध्यक्ष आमचा नरेंद्र, त्याच्यानंतर वाजिद, राजू, त्याच्यानंतर मंदार, आपले माजी नगराध्यक्षांचे सुपुत्र आमचे विकी म्हणजे दादू, त्याच्यानंतर साकी, ओळखतोयस ना मला, त्याच्यानंतर आपल्या समीरभाई पुरवंत आणि आमच्या सगळ्या नगरसेविका. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची दारं खुली केली आणि आमच्यासारख्या स्त्रिया शिक्षण घेऊ लागल्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली, स्त्रियांना आरक्षण ठेवलं. सगळ्या समाजाच्या स्त्रिया तुम्हाला इथं दिसतात, त्याचं कारण हे तीन महापुरुष. आणि शिवाजी महाराजांनी तर स्त्रियांना आईचंच हे दिलं होतं. त्याच्यामुळे आमच्या सगळ्या नगरसेविका, सगळे नगरसेवक, तुम्ही सगळेजण, तुम्ही आमच्या सगळ्यांचा सत्कार ठेवला त्याच्याबद्दल धन्यवाद. Thank you so much. कधीही कुठलीही अडचण आली, तुमचं जमीर भाईंचं माझं नेहमी बोलणं व्हायचं, तुमचा अल्ला खुर्चीकडे जाणारा रस्ता कॉन्क्रिटीकरण मी करून दिलेला आहे आणि आता गटर निविदा पण निघालेल्या आहेत, फक्त त्याच्यात एकच इलेक्शन असल्यामुळे ते काम थोडंसं पुढे ढकलले, पण ते लगेच सुरू होईल एवढंच आश्वासन देते, थांबते. धन्यवाद.
नमस्कार. या ठिकाणी कुरेशी समाजाने आम्हा सर्व नगरसेविकांना इथे सन्मान आणि सन्मान करण्यासाठी बोलवलं, याबद्दल धन्यवाद. आणि या ठिकाणी सांगू इच्छिते की आज देशाला आपल्या सोफिया कुरेशीसारख्या नेतृत्व देणाऱ्या समाजाकडून आज आमचा सत्कार होतोय, ही गोष्ट आमच्यासाठी खूप मोठी आहे आणि हे आमच्यासाठी नक्कीच मूळ महत्त्वाचे राहील. आणि तुम्ही सर्व जनतेने आम्हाला जो विश्वास दाखवून आमच्यावरती आम्हाला ही जी जबाबदारी दिली आहे त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू आणि तुमचे मार्गदर्शनही आम्हाला राहू दे. धन्यवाद.